नमस्कार मित्रांनो, पैशांच्या बद्दल टॅपिंग करत असताना एक इमोशन आहे जी इमोशन रिलीज करायला खूप मेहनत घ्यावी लागते, खूप वेगवेगळ्या पद्धतीने ते इमोशन रिलीज करावे लागते. आणि ती इमोशन कोणती आहे माहिती आहे? ती इमोशन आहे कमतरतेची. व्हिडिओ शेवट पण पहा, चॅनलला फॉलो केलं नसेल तर फॉलो करा. कमतरता ही अशी एक इमोशन आहे की जी आपल्या सिस्टीम मधून सहजासहजी रिलीज होत नाहीये. वेगवेगळ्या पद्धतीनं त्याला रिलीज करावं लागतं, अतिशय खोलात आणि वेगवेगळ्या प्रयोगातनं आपल्याला ते करावं लागतं. ट्रायल अँड एरर सातत्यानं करावं लागतं. त्यातले एक ट्रिक फक्त तुम्हाला सांगणार आहे. अधिक माहिती पाहिजे असेल तर या नंबरवरती संपर्क करा. आपले क्लासेस चालू असतात, त्या क्लासेसमध्ये जॉईन करा. त्याबद्दल आपण डिटेलमध्ये सांगत असतो. काय करायचं, तुम्हाला जे उत्पन्न तुमच्या हातात जे येतं तो आकडा आहे ना, तो समोर लिहायचा आणि तो समोर लिहिल्यानंतर आपल्याला काय वाटतंय, हे खूप कमी आहे, ते पुरेसं नाहीये, अजून माझ्या ह्याच्यातनं स्वप्न पूर्ण होत नाहीये, ह्याच्याबद्दलची जे काय भावना वाटतात त्या सगळ्या नोट करायच्या आणि त्या टॅपिंग करून रिलीज करायच्या. जोपर्यंत रिलीज हलकं किंवा न्यूट्रल वाटत नाहीये तोपर्यंत ते करायचं आहे. थोडस जास्ती या टॉपिकला वेळ द्यावा लागतो, तेवढा देणं अपेक्षित आहे, तरच रिलीज होतं. चेक करा, तुमचे काय अनुभव आहेत ते कमेंटमध्ये कमेंट करायला विसरू नका. Thank you.